नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पुढील 3 दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसांमध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तर पुढील 3 दिवसांमध्ये सोमवारी पाऊस हा जवळजवळ सोमवार, मंगळवार, बुधवार मुंबई, पालघर, रत्नागिरी या ठिकाणी एकदम मुसळधार असा पाऊस पडणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र सोमवारी नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर, बीड या भागात एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच नांदेड, इकडे पाहिलं तर अकोला, अमरावती या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस हा सोमवारी पडणार आहे. आणि ह्याच पावसात मित्रांनो मंगळवारी जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. मंगळवारी देखील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, संभाजीनगर, बीड, नाशिक, पुणे, जेजुरी, अहमदनगर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. जळगाव, ते पाहिलं तर तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी देखील मंगळवारी एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हाच पाऊस इतका मित्रांनो जवळजवळ हा बुधवारी देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. मुंबईचा भाग आणि मुंबईच्या साईडला पालघर, रत्नागिरी या ठिकाणी एकदम अतिजोरदार मुसळधार पाऊस आहे. आणि हाच पाऊस संभाजीनगर, बीड, नांदेड तसेच लातूर, सोलापूर इकडं पाहिला असता विदर्भ साईडला देखील एकदम जोरदार पाऊस आहे. जळगाव या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ पुढील 3 दिवस एकदम अतिजोरदार राहणार आहे. आणि तरी आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.